दुसरा युनिफॉर्म समग्र शिक्षा अभियानमधून दोन आपण दुसरा युनिफॉर्म असे देणार होते शाळा सुरू होऊन आठवडा उलट आलेला आहे पण आज ता काय त्या युनिफॉर्म बाबतीत कोणतीही अंमलबजावणी शासनाकडून झालेली दिसत नाही आज या ठिकाणी वार्षिक पंचायत समिती गट गट शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आले असता या ठिकाणी गट अधिकारी उपस्थित नाहीत विस्ताराधिकाऱ्यांना जागी सैनिकांनी जागृत केला असता त्यांना कोणत्याही पद्धतीने त्यांना उत्तर देता आले नाहीत अधिकारी बारशी पंचायत समितीमध्ये शिक्षण विभागाने मा आहेत हे सदर शासन निर्णयही त्यांना माहीत नाही जे युनिफॉर्म कोण देणार आहेत कसे देणार आहेत आणि किती युनिफॉर्म देणार आहेत ज्या ठिकाणी युवासैनिकांनी ज्यावेळेस त्यांना विचारणा केली त्यांना प्रश्नाची उत्तरं देत असताना त्यांचे दांदल उडालेले आहे या ठिकाणी आज या शासन निर्णयाची युवासेनेच्या तर आम्ही होळी करतच आहोत सोबत या ठिकाणी आम्ही गट अधिकाऱ्यांना लेखी निवेदनाद्वारे इशारा दिलेला आहे जर एक जून एक जुलैपर्यंत जर प्रत्येक शाळेत प्रत्येक विद्यार्थ्याला युनिफॉर्म मिळाला नाही यापुढील काळात जुलैच्या पहिल्या आठवड्यात यापेक्षा उग्र आंदोलन युवासेनेच्या माध्यमातून या ठिकाणी उभा केलं जाईल अशी या ठिकाणी सर्व युवासेनेच्या वतीनं या ठिकाणी जाहीर करत आहे आणि सर्व पालकांना विनंती आहे जे जे पालक या ठिकाणी संभ्रमा अवस्थेत आहेत त्यांनी युवासेनेशी आपण किंवा शिक्षण विभागाशी आपण संपर्क साधून जे आपली जी संभ्रमावस्था आहे ती दूर करण्यात यावी असे या ठिकाणी विनंती करतो आणि पुणे ही जो शाळेला जाणारा लागणारा गणवेश आहे तो बाहेरील दुकानातून विकत घेऊ नये तो राज्य सरकारकडून आपल्याला पुरवला जाणार आहे शिवसेना सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा मुर्दाबाद मुर्दाबाद शिंदे सरकार मुर्दाबाद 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 शिंदे सरकार मुर्दाबाद शिवसेना सिंधु हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा <laughs> या सरकारचं करायचं काय हॉलिवेवर विद्यार्थ्यांच्या सारे शिक्षकांच्या विचार करण्या सरकारचं करायचं काय मुख्यमंत्री Hello? Oh.